नमस्कार मित्रांनो, आपण निघालो जेजुरीला. आपण आता स्वारगेट बसस्थानकावर आहोत. आपण एस टी बसने प्रवास करत असल्यामुळे आपला प्रवास एकदम मजेशीर होणार आहे, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण Jejuri darshan करणार आहोत. चला तर मग एस टी बसच्या प्रवासाचा आनंद घेऊयात. आपण बघू शकता, आपण ज्या बसमध्ये बसलो ती बस जेजुरीकडे प्रस्थान करत आहे आणि तिने चांगल्या प्रकारे वेग धारण केलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता दिवे घाटामध्ये आहोत. हाच तो दिवे घाट जिथून पालखी पंढरपूर यात वारी थाटामाटाने जात असते. मोठ्या जल्लोषात वारकरी लोक इथून जात असतात आणि त्यावेळी एकदम सुंदर सोहळा असा असतो. तर आपण आता आलोय एक ते दीड तासानंतर Jejuri बसस्थानकावर. चला तर मग आपण आता गडाच्या पायथ्याशी आहोत. बघू शकता वेगवेगळी भंडाऱ्याची दुकानं, खेळणी, प्रसादालय, सर्व प्रकारचे दुकाने इथं उपलब्ध आहेत. माणसाची एवढी एवढी काय वर्दळ नाही आहे, पण बऱ्याच वरती गर्दी असतात. आपण आता गडाचा गडाच्या पायथ्याशी महाद्वारापाशी आलेलो आहोत. बघू शकता श्री मार्तंड देवस्थान Jejuri मुख्य द्वार. या ठिकाणी भंडारा जे malharimartand आहेत त्यांच्यासाठी भंडारा घेऊन लोक बसलेले आहेत. आपण आता हळूहळू गड चढायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, असं वाटतं की चौकडे पिवळं वादळ निर्माण झालेलं आहे. सगळीकडे पिवळं पिवळं दिसतंय. सगळीकडे तो भंडारा असा पडलेला आहे, आपण बघू शकता.
असं वाटतं की आपण पिवळ्या स्वर्गामध्ये आहोत. तर हेच ते मल्हारी मार्तंडाचं मंदिर. आपण आता बारीला लागणार आहोत. बघूयात आता बारीला किती गर्दी असणार आहे, कारण शाळेच्या सहली वगैरे येत येतच असतात. तर बघू शकता मित्रांनो, भरपूर गर्दी आहे. आतमध्ये मी तुम्हाला काय व्हिडिओ मला काढता येणार नाही, त्यामुळे आपण काही आतमध्ये बघू शकणार नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. बघू शकता आपण सगळी लोक दर्शनासाठी लाईनमध्ये लागलेले आहेत. मागे शाळेची सहल सहलसुद्धा आलेली आहे. आणि या ठिकाणाहून आतमध्ये आपण आप गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलेला आहे. इथे बघू शकता आपण मल्हारी मार्तंडाचा घोडा, घोड्याचा पुतळा या साईडला दिसतोय आपल्याला. खूप छान आणि एकदम जुनं कोरीव काम, बांधकाम इथे दगडामध्ये केलेलं आहे. आणि दर्शन घेऊन आल्यानंतर बाहेर आपण आता निघालेलो आहोत. मोठ्या उत्साहाने लोक इथं लोकांची इथे गर्दी असते. नवीन जोडपी, नवीन लग्न झालेली जोडपी इथे येत असतात. आणि या ठिकाणी पती पत्नीला पाच पायऱ्या का होईना पण पती पत्नीला उचलून पाच पायऱ्या चढतो. बघा, शाळेची सहल आहे. आपण इथे आपण म्हाळसा, इथे म्हाळसाचं मंदिर आहे, म्हाळसाचं ठिकाण आहे, तिथे आपण दर्शन घेतले. आता तिथून आता आपण निघतोय. बघू शकता आपण, आमचा ज्ञाना देखील खूप उत्साहामध्ये आहे. सैरावैरा इकडे तिकडे पळत सुटलाय. इथे बघा, malharimartand आणि बानुबाई वेशभूषा धारण करून इथे यांचं काहीतरी शूट होतं. छान अशी वेशभूषा धारण केलेली आहे आणि शरीरयष्टीसुद्धा मल्हारी मार्तंडासारखी यांची आहे.
हे बघा, हे मान बानूचं मंदिर आहे. आपण तिथं दर्शन घेतलं मंदिरामध्ये आणि हे बानूच्या मेंढ्या आहेत. या सगळ्या मेंढ्या आहेत बानूच्या, आपण बघू शकता. चला तर मित्रांनो, आपलं खंडेरायाचं छानपैकी दर्शन झालेलं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवीन नवीन ठिकाणं बघण्यासाठी ज्ञानप्रिय ज्ञानराज या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.